जेवढे पण जण आपण आता मोबाईल वापरतो, सिम कार्ड वापरतोय, आता त्यावरती आपल्याला एक आनंदाची बातमी आहे की आपले जर कॉल ड्रॉप होत असतील तर ट्रायने कंपन्यांना दणका दिलेला आहे. trai ही अशी संस्था आहे सरकारची जी टेलिकम्युनिकेशन सेक्टरवरती नियंत्रण ठेवत असते आणि त्या नियमांची भर पाडून ग्राहकांना कशी जास्तीत जास्त चांगले सोयीसुविधा दिल्या जातील याबद्दल लक्ष ठेवत असते. तर मोबाईल कंपन्यांचे प्लान महागले आणि प्रिपेड रिचार्ज देणाऱ्या पेमेंट कंपन्यांनाही शुल्क आकारणी सुरू केलेली आहे. परंतु नेटवर्कची याच्यात भर पडत नाही आहे, नेटवर्क कुठेतरी ड्रॉप होत आहे आणि त्याच्यामुळंच नागरिकांना आपल्या या गोष्टीबद्दल मनस्ताप व्यक्त करावा लागतोय. त्यासाठी आनंदाची बातमी आहे. तर तुमचा जर कॉल ड्रॉप होत असेल वेळोवेळी तर तुम्हाला आता त्याची भरपाई त्या कंपनीकडून मिळणार आहे. jio, airtel ह्या सगळ्या ज्या कंपन्या मार्केटमध्ये आहेत त्यांच्याकडून तुम्हाला सगळी कंपन्यांकडून भरपाई मिळणार आहे. तर ती भरपाई कशी मिळणार आहे आणि किती दिवसांनी मिळणार आहे, कुठल्या प्र प्रमाणात मिळणार आहे ते आपण बघणार आहोत. तर तुमची जी भरपाई आहे तर सेवा सलग चोवीस तासांहून अधिक काळ ठप्प असल्यास पोस्टपेड ग्राहकांना भाड्यात सूट द्यावी लागणार आहे आणि बंदीचे दिवस पाहून ही सूट द्यावी लागणार आहे. दुसरं म्हणजे प्रीपेड ग्राहकांना व्हॅलिडिटी वाढवून द्यावं लागणार आहे. दिवसात बारा तासांहून अधिक काळ नेटवर्क गायब असेल किंवा सेवा बंद असेल तर तो एक दिवस गणला जाणार आहे अख्खा. फिक्स लाईन सेवा देणाऱ्यांनाही सलग तीन दिवस बंद राहिल्यास पोस्टपेड किंवा प्रीपेड ग्राहकांना भरपाई द्यावं लागणार आहे. तर रक्कम ही कधी मिळणार आहे ते आपण बघणार आहोत. तर ही रक्कम मिळणार आहे आपल्याला सात दिवसानंतर. सेवा ठप्प झाल्यानंतर पुढच्या सात दिवसाच्या आत ही भरपाई ग्राहकाला द्यावं लागणार आहे आपल्याला आणि ती त्यातून मायनस करून द्यावं लागणार आहे, त्याची वजावट करून त्याला आपल्याला ती ग्राहकांना द्यावं लागणार आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे दूरसंचार सेवेला मोठ्या प्रमाणात फटका बसल्याचा स्थितीत मात्र ही भरपाई दिली जाणार नाही आहे कंपन्यांकडून ग्राहकांना. तर दंडाची रक्कम दुप्पट. गुणवत्ता मानकांचे उल्लंघन जर झालं कंपनीकडून तर दंडाची रक्कम पन्नास हजाराहून वाढवून दुप्पट म्हणजे एक लाख इतकी करण्यात आलेली आहे. यात सेवा नियमांच्या उल्लंघनासाठी एक लाख, दोन लाख, पाच लाख आणि दहा लाख अशी सगळी दंडांच्या रकमी ठेवण्यात आलेल्या आहे. म्हणजे जर तुमच्याकडून जर सोयीसुविधा कंपनीकडून तुम्हाला मिळत नसतील, तुमचे कॉल ड्रॉप होत असतील तर तुम्हाला एक लाख, दोन लाख, पाच लाख अशा सेवा उल्लंघनासाठी कंपनीला बिल भरावं लागणार आहे, ती दंडाची रक्कम भरावं लागणार आहे. तर ही आहे ग्राहकांसाठीची खुशखबर. तर तुम्हाला याच्यावर काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.